गडहिंग्लज आजरा तालुक्यातील नेत्रदान चळवळीचा 12वा वर्धापन दिन सोमवारी. पद्मश्री पोपटराव पवार प्रमुख पाहुणे, नेत्रदात्यांच्या कुटुंबियांचा सन्मान, ग्रामविकास आणि सामाजिक परिवर्तनावर होणार मार्गदर्शन. गडहिंग्लज आणि आजरा तालुक्यात सुरू असलेल्या मरणोत्तर नेत्रदान चळवळीचा 12वा वर्धापन दिन सोमवारी तारीख 24 रोजी आत्याळ येथे सायंकाळी 7 वाजता संपन्न होणार आहे. या कार्यक्रमासाठी राज्याच्या आदर्श गाव संकल्प आणि प्रकल्प समितीचे कार्याध्यक्ष पद्मश्री पोपटराव पवार प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. तसेच या सोहळ्यात वर्षभरात नेत्रदान केलेल्या 13 नेत्रदात्यांच्या कुटुंबियांना गौरवपत्र प्रदान करण्यात येणार आहे. 2012 मध्ये सुरू झालेल्या नेत्रदान चळवळीने 22 गावांपर्यंत विस्तार साधला असून आतापर्यंत 108 जणांचं मरणोत्तर नेत्रदान झालं आहे. 3 वर्षांपूर्वी शासनाने येथे I bank सुरू केली असून 1.5 वर्षापूर्वी अंध व्यक्तींसाठी रोजगार केंद्रही सुरू करण्यात आलं आहे. या केंद्रात LED bulb, lighting माळा, आकाशकंदील आणि कापडी पिशव्यांचं उत्पादन सुरू आहे, जिथे 10 अंध व्यक्तींना रोजगार मिळत आहे. या सोहळ्यात नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर सदानंद पाटणे यांचीही उपस्थिती असणार आहे. पद्मश्री पोपटराव पवार यांच्या हस्ते अक्काताई दड्डीकर, रुक्मिणी मांगले, आनंदा सुतार ऐनापूर, महारुद्र शिंत्रे, अनिल रेगडे, मलगुंडा पाटील भडगाव, निवृत्ती मोहिते, हरी पाटील अत्याळ, वसंत ढवळ आजरा, बाबुराव जाधव हंदेवाडी, पांडुरंग जाधव करंबळी, शांताबाई पाटील हरळी बुद्रुक, निंगाप्पा हुगाई बुगडीकट्टी या नेत्रदात्यांच्या कुटुंबियांचा विशेष गौरव करण्यात येणार आहे. हिवरे बाजार अहिल्यानगर या गावचा कायापालट करून राज्याला स्वावलंबी आणि संपन्न ग्रामजीवनाचा आदर्श देणारे पद्मश्री पोपटराव पवार हे ग्रामविकास आणि सामाजिक परिवर्तनासाठी प्रेरणास्थान आहेत. त्यांच्या उपस्थितीत ग्रामविकास आणि सामाजिक समर्पणावर मार्गदर्शन होणार असून सामाजिक चळवळीत कार्यरत असलेल्या व्यक्तींसाठी हा कार्यक्रम प्रेरणादायी ठरणार आहे. कार्यक्रमास उपस्थित राहावं असं आवाहन नेत्रदान चळवळीच्या आयोजकांकडून करण्यात आलं आहे.